लेकराच्या आयुष्यात मायेचे म्हणजेच आईचे स्थान खूप महत्त्वाचे असते. रात्रंदिवस शेतात राबराब राबून माय घरासाठी काबाड कष्ट करते आहे. स्वतः पाणी पिऊन झोपते, मात्र मुलं उपाशी राहू नये म्हणून त्यांना घास भरवते आहे, त्यांची काळजी घेते आहे. स्वतःच्या डोळ्यातले आसव डोळ्यात साठवते आहे. आपल्या डोळ्यातले अश्रू मुलांना दिसू नये म्हणून पदर झाकून रडते आहे. बापाच्या खांद्याला खांदा लावून काम करणारी ती माय शेतात कष्ट करून मुलाबाळांचं आयुष्य सुखात घालवण्याचं फार मोठं स्वप्न पाहणारी ती माय. पण अचानक माय घरातून निघून गेल्यामुळे मुलाबाळाची काय अवस्था होत असेल? या पोरक्या मुलांना सांभाळणारं कोणी नसते हो. कोणी त्यांचे अश्रू पुसायला कोणी जवळ पण येत नाही हो, कोणी जवळ पण येत नाही. त्यांच्या व्यथेकडे कोणी बघत नाही. या अनाथ मुलाची होणारी व्यथा काय होत असतील ते दाखवणारी व्यथा बघा या गीतामध्ये. माझी माय माझी माय दुधावरली गासाय, वासराले गाचाटते जशी गोठ्यातली गाय, वासराले गाचाटते जशी गोठ्यातली गाय. माझी माय माझी माय दुधावरली गासाय, वासराले गाचाटते जशी गोठ्यातली गाय, वासराले गाचाटते जशी गोठ्यातली गाय. जीन पाजीला पाना तिचा लाड कामिताना, जीन पाजीला पाना तिचा लाड कामिताना, स्वतः उपाशी राहून मले भरवला दाना. गेली निघून तवाची नाही परतले पाय, अशी होती माझी माय जशी वासराची गाय, अशी होती माझी माय जशी वासराची गाय. माझी माय माझी माय दुधावरली गासाय, वासराले गाचाटती जशी गोट्यातली गाय, वासराले गाचाटते जशी गोट्यातली गाय. कोण जवळ घेईल कोण आधार देईल, कोण जवळ घेईल कोण आधार देईल, पोरक्या या लेकराले कोण गोठ्यात नेईल.
कोण जवळ घेईन, कोण आधार देईल, पोरक्या या लेकराले कोण गोठ्यात नेईल. माझी हरवली माय, माझी हरवली माय, कोणी आणून देईन काय. अशी होती माझी माय जशी वासराची गाय, अशी होती माझी माय जशी वासराची गाय. माझी माय माझी माय दुधावरली गासाय, वासराले गाचाटती जशी गोठ्यातली गाय, वासराले गाचाटती जशी गोठ्यातली गाय, जशी गोठ्यातली गाय.